नमस्कार. पन्नास वर्षानंतर हाडं कमजोर होणं, सांधे दुखणं, हाडं पातळ होणं ही सामान्य समस्या असते. यासाठी कॅल्शियमचं प्रमाण योग्य प्रमाणात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर पन्नास वर्षानंतर कॅल्शियम वाढवण्यासाठी काय उपाय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग, दूध, दही, ताक, पनीर यामध्ये कॅल्शियम मुबलक असते. दररोज आहारामध्ये याचा समावेश करा. हिरव्या पालेभाज्या, मेथी, पालक, चाकवत, शेपू यामध्ये कॅल्शियम भरपूर असते. सुकामेवा किंवा बिया, बदाम, अक्रोड, तीळ, जवस, चिया सीड्स, सूर्यफूल बिया हे रोज खाल्ल्याने कॅल्शियमसह हाडं मजबूत करण्याचे घटक शरीराला मिळतात. डाळी व कडधान्य, हरभरा, मसूर, राजमा, मूग या डाळीमध्ये कॅल्शियमसह प्रोटीनसुद्धा असते आणि जे हाडाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. पाचवा उपाय आहे सूर्यप्रकाश. कॅल्शियम शोषण्यासाठी व्हिटॅमिन डी ची आवश्यकता असते. रोज सकाळी पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाश घेणं गरजेचं आहे. हानिकारक गोष्टी टाळा. जास्त चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, स्मोकिंग आणि अल्कोहोलमुळे कॅल्शियम कमी होतं. डॉक्टरांचा सल्ला, गरज असल्यास डॉक्टर कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीच्या सप्लिमेंट देऊ शकतात. असं केल्याने पन्नास वर्षानंतरही हाडं मजबूत राहतात, ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो आणि सांधेदुखीपासूनही बचाव होतो. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.